नमस्कार तोडकर साहेब. सर, महाराष्ट्रातील तुम्ही सांगितल्याप्रमाणे काही भागामध्ये आता विश्रांती झालेली आहे आणि पुढील अंदाज कसा असेल?
नमस्कार नमस्कार. नक्कीच.
हां.
तर आता धोधो बरसलेला जो लो प्रेशरच्या पट्ट्याचा जो मान्सून होता त्याचा प्रभाव महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांनी पाहिला आहे.
हं. हां.
त्यामध्ये काही ठिकाणी कमी तर काही ठिकाणी अपेक्षेपेक्षाही जास्त पाऊस झालेला भाग म्हणजे जालना असेल, परभणी असेल, हिंगोली असेल आणि सतत पडत असलेला भाग म्हणजे पूर्व विदर्भ आणि विदर्भातला काही भाग.
हं. हं.
तर आता काही प्रमाणात विश्रांती मिळाली, कुठे सूर्यदर्शन होते, कुठे वारे जोराने वाहत आहेत. आता शेतकऱ्यांना वाटतं की आता कुठे समजा विश्रांती मिळेल की काय 4-5 दिवस म्हणजे आपली कामे करता येईल का?
हं.
ठीक आहे.
हो.
तर आजचे आहे 4 सप्टेंबर. आज सकाळपासून पश्चिम महाराष्ट्रातही सूर्यदर्शन आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरण होतं, ते पण आता हळूहळू मोकळं लागले.
हं.
काही ठिकाणी वातावरणाची निर्मिती पाहता शेतकरी पण घ्यायला लागले.
हं.
तर अशातच आजच्या 4 सप्टेंबर आपली अशा प्रकारे असेल.
हं. हां, हां.
वातावरण सूर्यप्रकाशित आहे, वारे देखील आहे. ज्या भागांमध्ये वारे जास्त जोराने वाहत आहेत त्या भागांना जास्त काही भीती नाही आहे संध्याकाळपर्यंत तरी.
हां, हां.
ज्या भागामध्ये वारे शांत आहेत म्हणजे तो भाग बुलढाण्याचा आहे, जळगावचा पण काही पूर्वेकडील भाग आहे, अशा भागांना 10-5 भागांना पावसाची शक्यता आहे, जास्त काही मोठी संख्या नाही आहे.
हो. हं. हां, हां.
पण लातूर आणि सोलापूर, लोहारा खुर्द जे धाराशिवचा काही परिसर आहे जो दक्षिण साईडला येतोय या भागांमध्ये भाग बदलत दुपारनंतर पावसाची शक्यता बनते.
हो. हो.
तो वेळ असणार आहे 4:30च्या पुढे किंवा दिवस मावळा संध्याकाळच्या वेळेला.
हो.
पण महाराष्ट्रातल्या सर्व भागांमध्ये शेतकऱ्यांना फवारणी, उडदासारखी कामं आजच्या डेटला करता येईल.
हं. हो.
आणि एक महत्त्वाची तारीख येते उद्याची 5 सप्टेंबर. त्या तारखेला वातावरण जरा जास्त प्रमाणात बिघडणार आहे.
हो. हो.
बघायला गेलं तर सकाळपासून ढगाळलेलं वातावरण आणि पावसाची शक्यता असणारा भाग जो आहे तो नाशिक जिल्हा, तालुका परिसर, काही ठिकाणी इथे सूर्यदर्शन होईल, पण पावसाची शक्यता एक स्पष्ट मॉडेलनुसार जाणवते आहे.
हं. हो.
दुपारनंतर गरमीची लेवल वाढणार आहे. तो भाग म्हणजे धुळे भाग, धुळ्या भागांमध्ये पावसाची शक्यता आहे, नंदुरबारमध्ये पावसाची शक्यता आहे. भाग घेण्याची कॅपॅसिटी जी असते म्हणजे किती भागात पडू शकतो, किती भाग सोडू शकतो अशी कॅपॅसिटी आहे ती जवळपास 60% एवढी गेली आहे.
हां. हो, हो.
65% पर्यंत भागांमध्ये मध्यम ते काही ठिकाणी मेघगर्जनेचा प्रकार घडून पाऊस पडण्याचे चान्सेस तिथल्या भागांमध्ये आहे. धुळे नंदुरबारचा परिसर आहे.
हो.
तर काही ठिकाणी ह्या भागांमध्ये पाऊस पडत असल्यामुळे काही ठिकाणी नुसता पेंडवरती किंवा वितळण जाईल. आता अक्षरशः शेती वल्ले आणि ती प्रकारची ओल ते मिळू शकते.
हो. हां.
त्यानंतर उद्याच्या डेटला दुपारनंतर किंवा दिवस मावळता का होईना जालना जिल्हा, बुलढाणा जिल्हा आणि नगरची उत्तर साईड म्हणजे छत्रपती संभाजीनगर परिसरामध्ये देखील मोजक्या ठिकाणी पावसाचे चान्सेस आहेत.
हो. हो.
मोजक्या म्हणण्यापेक्षा काही ठिकाणी अधिक प्रमाणात देखील राहू शकतात, पावसाचा जास्त जोर काही नाही आहे. पण बुलढाणा, जालना, हिंगोलीच्या परिसरामध्ये दमदार हजेरी देखील उद्या दिवस मावळता लावू शकतो.
हां. हां. हो.
नांदेडातही परिस्थिती बिघडण्याच्या मार्गावरती आहे. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा जी धाराशिवकडची साईट आहे, सोलापूर जिल्हा पण आहे, लातूर जिल्हा पण पावसाच्या रडारवरती उद्या आहे आणि परभणी माजलगाव डॅम परिसर देखील उद्या 5 सप्टेंबरच्या पावसाच्या रडारवरती आहे.
हां.
कारण की वातावरण हे पूर्णपणे क्लिअर नाहीये, पण जवळपास 70% मोकळं आहे.
हां.
त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांची कामे करत राहा.
हां.
दिवस मावळता जर वातावरण ढगाळलेलं पाहायला मिळत असेल, कुठल्या पद्धतीच्या वातावरणामध्ये काळे भोर ढग निघत असतील तर त्या शेतकऱ्यांनी सतर्क राहून आपली पिकं फक्त सुरक्षित ठिकाणी हलवायचे, अन्यथा मोठी सिस्टीम नाही आहे.
हां.
पण आपण पाऊस येणार नाही म्हटल्यानंतर त्या शेतकऱ्यांनी पिकं निव्वळ असं ठेवायला चालणार नाही उघडी.
हो. हां. तर काही शेतकऱ्याचे असे प्रश्न आहेत, ते ला निनामुळे सप्टेंबर नंतर बी पाऊस कसा राहील व ह्या महिन्यात कसा राहील, काही शेतकऱ्याचे असे भरपूर प्रमाणात प्रश्न येतात, त्याच्याबद्दल काही सांगता का?
नक्कीच. कसं आहे, आपण जेव्हा मे मध्ये एक रिपोर्ट दिला होता बघा, सगळ्यात मोठा रिपोर्ट असतो मान्सून संदर्भात, त्यावेळेस बरेच शेतकरी विसरले असतील, पण त्यांना अजूनही आठवण मी काढून देईल की मित्रांनो, ज्यावेळेस सुपर अल्निनोची भाषा चालली होती, गेल्या वर्षी अल्निनो होता आणि यंदा त्यापेक्षाही दुप्पट अल्निनो होणार आहे.
हां. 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 हो.
जानेवारीपासून त्या गोष्टीमध्ये माहिती मिळत होती, पण त्यावेळेस एक रिपोर्ट दिला होता की लानिना ॲक्टिव्हिटीचे चान्सेस यंदा भरपूर आहेत.
हां. हो.
पॅसिफिक महासागरातल्या पेरू या भागाकडे एक करंट तयार होतोय लानिनाचा, तो आता ह्या सप्टेंबर महिन्याच्या शेवटी ॲक्टिव्ह होण्याचे चान्सेस आहेत.
हां. हो. हां. हां. हां.
त्यामुळे जरी परतीचा पाऊस 12 सप्टेंबरपासून सुरू होत असला, पण त्याचा प्रभाव हा 18-19 पासून जास्त जोराने चालणार आहे.
हो.
आता सध्या गणेश उत्सवातही काही भागांमध्ये विश्रांती मिळेल, काही भागांमध्ये पाऊस सुरू होईल, जो काही विदर्भाचा भाग असेल.
हो.
पण लानिनाची ॲक्टिव्हिटी यंदा शेतकऱ्यांना चांगलीच होणार आहे, नुकसानग्रस्त हा पाऊस असणार आहे.
हां. हं.
पण यंदा मेन प्रश्न काय आहे की पाऊस लांबेल का?
हां.
तो हो नक्की लांबेल, पण तो एवढाही लागोपाठ राहणार नाहीये.
हो.
जो महिना महिना टिकून राहील, नासाडी करेल, भरपूरच नासाडी करेल.
हं.
कारण की जी नासाडी करायची, त्यांनी जे नुकसान करायचे ते विदर्भामध्ये मराठवाड्यात ते करून बसलेलेच आहे.
हो.
तर अशा प्रकारच्या पिकांना परत जरी पाऊस पडला तर एक पीक नासाडीमध्ये जमा असतो. आणि ज्या भागांमध्ये अजूनही पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटलेला नाहीये, समाधान पाऊस आहे, पण हे जर पाणी पिकांना दिलं तर पुन्हा उन्हाळ्यात ती परिस्थिती उद्भवू शकते.
हं. हं.
असे भाग सुद्धा आहेत सोलापूरमध्ये, नगरमध्ये, बघायला गेलं तर बीडमध्येही काही तुरळक ठिकाणी ते भाग राहिलेत, सोलापूर सांगली एरियामध्ये आहेत, सातारा कराड या भागातही आहेत.
हो. हं. हो.
तर ह्या शेतकऱ्यांना तो जो पाऊस येतोय परतीचा मान्सून आणि तो 20 सप्टेंबरपासून आपला प्रभाव अधिक प्रमाणात दाखवतोय.
हो.
खरं तर 12 सप्टेंबरला सुरुवात करणार आहे, पण ती विदर्भ भागाकडनं, पूर्व विदर्भाकडनं सुरुवात करेल.
हां.
पण जेव्हा जेव्हा त्याचा प्रभाव लो प्रेशर, डिप्रेशन अशा काही गोष्टी बनतील त्यावेळेस हा प्रभाव दाखवणार आहे.
हो. हं.
आता येऊयात मेन मुद्द्याकडे.
हं.
ऑक्टोबर महिन्यापर्यंत पाऊस राहील का? तर नक्कीच राहणार आहे.
हो.
यंदाच्या गणेश उत्सवात जरी जोर कमी असला किंवा कमी अधिक प्रमाणामध्ये भाग बदलत जरी असला तर नवरात्र उत्सवापर्यंत यंदाचा पाऊस राहण्याची शक्यता देखील लानिनामुळे जास्त प्रमाणात आहे.
हं. हो.
टक्केवारीनुसार सांगायचं तर 70% एवढी लानिनाची ॲक्टिव्हिटी वाढ येत्या 8-15 दिवसात होणार आहे.
हो. हो. आणि काही शेतकऱ्याचे असे प्रश्न आहेत, हा पाऊस ऑक्टोबरमध्ये पण असंच नासाडी करणारा राहील का?
कसं आहे रवींद्र सर, आता इथून पुढे येणारे जे पाऊस असतात कुठल्याही पद्धतीचे ते धोधो बरसणार असतात.
हो. हां. हं.
पिकांमध्ये आता पिकं काढणीच्या वेळेला आलेला कुठलाही पाऊस, आता उदाहरणार्थ जुलै इतका जरी पाऊस पडला, काही काही ठिकाणी जुलै महिन्यातही खूप पाऊस पडला आहे, ते एक नासाडीमध्ये जमा असतात.
हं. हो. हो.
उदाहरणार्थ जुलैमध्ये काही ठिकाणी शेवटच्या आठवड्यामध्ये चांगला पाऊस बरसला आहे, तर त्या तितका जरी 8-8 दिवस लागून राहिला तर कुठलं पीक 8 दिवस, कुठल्या शेंगा 8 दिवस सहन करतील पाऊस?
हं.
कारण की इथले पुढचे त्या पावसाचं जर जास्त प्रमाणात पडले ते नासाडी करणार असतात.
हो, हो.
नासाडी होणं किंवा नासाडीचा अंदाज आम्ही देणं हे चुकीचं ठरतंय, कारण की जास्त पाऊस म्हटल्यानंतर नासाडी आहेच आणि पाऊस सुद्धा जास्त आहे.
हां, हां. हो. हां, हां.
कारण की
तर हां.
पिकांची जेव्हा फुल अवस्थेमध्ये असतात पिकं किंवा बालावस्थेमध्ये असतात तेव्हा पाऊस सहन होतो, पण जेव्हा माल अवस्थेमध्ये येतात त्यावेळेस तो माल, त्या मालांना पिकांना पाणी जास्त प्रमाणात सहन होत नाहीये.
हो. हं. हां, म्हणजे
तर साहजिकच आहे असे प्रकार देखील घडू शकतात, पण सर्वत्र हे प्रकार घडणार नाही त्याची शाश्वती देतो.
हो. हं. हं. सोयाबीनच्या काढणीच्या वेळेस काही प्रमाणात पाऊस काही भागात कसा राहील आता?
कसं आहे सर, सोयाबीनच्या काढणीच्या डेट्स आपल्याला जर त्यांनी आपल्या कमेंट बॉक्समध्ये जर सांगितलं तर या प्रश्नाचं उत्तर आपण देण्याचा प्रयत्न करू, कारण की विविध प्रकारे हा पाऊस भागानुसार वेगवेगळ्या पद्धतीने आहे.
हां.
तर काही जणांची सोयाबीन ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात काढण्याचा येईल असा अंदाज आहे, काही जणांची सप्टेंबर शेवटी काढण्याचा येईल असा अंदाज आहे.
हो, हो. हां.
तर ह्या दोन्हीचा स्पेशल व्हिडिओ तुमच्याच चॅनलवरती आपण त्यांना देऊयात, काही प्रॉब्लेम नाही.
हां. हां.
पण इश्यू एवढा आहे की 17 ते 18च्या पुढे पुन्हा मोठा पाऊस येण्याचे चान्सेस आहेत.
हां.
मग ते शेवटच्या आठवड्यामध्ये गेले त्यांच्या पिकांना थोडीफार नुकसान आहे काढण्याच्या वेळेस.
हो. हां.
आणि ऑक्टोबरच्या 3-4 तारखेला सुद्धा एक सिस्टम बनणार आहे, तारखा देखील नीट व्यवस्थित ठेवायला चला, त्यावेळेस सुद्धा ह्या गोष्टी घडण्याची मार्गावरती आहे.
हं. हां.
त्यामुळे कुठल्या मार्गावरती तुमचं पीक येते काढण्यास त्यावरती डिपेंड राहणार आहे.
हां. हां. शेतकऱ्याला काही जाता जाता एक संदेश देता?
नक्की संदेश एवढा मिळेल त्यांना की तुम्ही का ताज्या रेकॉर्डिंग घेतात, त्यामुळे तुमचे तुम्ही जे प्रश्न मेन मेन विचारतात, शेतकऱ्यांचे प्रश्न विचारतात, तर तुमच्या बाबतीत देखील शेतकऱ्यांनी फॉलोअप असेल, माहिती शेअर करणं हे चालू करायला पाहिजे.
हां. हो. हो. हां. हं.
आणि तुम्हालाही माहिती आहे आपण एक अर्ध्या घंट्याचा लाईव्ह 8 वाजता डेली घेत असतो.
हो.
ज्या दिवशी लाईव्ह नसेल त्या दिवशी आपण त्या चॅनलवरती एक पोस्ट टाकून देतो की लाईव्हची टायमिंग थोडी 15 मिनिटांनी मागे पुढे आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना त्यावेळेला एक लाईव्हला आल्याच्या नंतर त्यांचे डायरेक्टली प्रश्न त्यांचं नाव न घेता जरी घेता आले तरी आपण ते उचलत असतो.
हो. हं. हं. हं.
ज्या भागातनं शेतकरी अधिक संख्येने असेल त्या भागांचं नाव आपण सगळ्यात अगोदरही घेतो, असं नाही की सगळे भाग सोडतो.
हो.
त्यामुळे तोडकर हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती दररोज संध्याकाळी 8 वाजता आपले प्रश्न मांडावेत लाईव्हच्या दरम्यान येऊन.
हो. धन्यवाद सर, तुम्ही चांगली माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच.
धन्यवाद.